नमस्कार, जर तुम्ही माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला आज पैसे आलेले असेल हे तुम्हाला चेक करावं लागेल. तर बऱ्याचशा महिलांना 4500 रुपये आज प्राप्त झालेले आहे आणि सकाळपासून त्यांना SMS पण येत आहे. तर तुम्हाला SMS आला नसेल, तुम्हाला आपला बँक बॅलन्स हे चेक करणे गरजेचं राहणार आहे. तर हे 4500 रुपये कोणत्या महिलाला आलेले आहे आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांना किती तारखेपर्यंत पैसे प्राप्त होऊ शकतात आणि तुम्हाला घर बसल्या कशा प्रकारे आपलं बँक बॅलन्स चेक करू शकता हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगणार आहोत. तर ज्या महिलांनी आपले अर्ज जुलै आणि ऑगस्टमध्ये भरलेले होते पण काही कारणास्तव त्यांना पहिला हप्ता मिळाला नव्हता, म्हणजे 3000 रुपये त्यांना प्राप्त झाले नव्हते, तर अशा महिलांना आजपासून 4500 रुपये पाठवायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण या ठिकाणी पैसे आलेले असेल, तुम्ही आपला बँक बॅलन्स हे चेक करून घ्यायचं. तुम्हाला अशा प्रकारचा SMS आला की नाही आला हे पण तुम्ही चेक करून घ्यायचा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 29 सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे येणार आहे, म्हणजे 25, 26, 27, 28, 29, 30. तर या तारखेपर्यंत ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, ज्या ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले नाही अशा सर्वच महिलांना या 6 दिवसामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर याची सुरुवात आहे जुलै ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरलेले होते त्यांना अजूनपर्यंत 1 रुपया पण मिळाला नव्हता, त्यांना 4500 रुपये पाठवून करण्यात आलेली आहे. तर आता ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना 30 सप्टेंबरपर्यंत केव्हा पण पैसे या ठिकाणी येऊ शकतं. जास्तीत जास्त चान्स आहे की तुम्हाला 29 सप्टेंबरला पैसे मिळूनच जाईल, पण जर नाही आले तर 30 सप्टेंबरची तुम्हाला वाट पाहावं लागेल. आणि ज्या महिलाला 3000 रुपये आलेले आहे त्यांना या ठिकाणी 1500 रुपये पण पाठवल्या जाणार आहे. हे पैसे तुम्हाला 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान केव्हा पण मिळू शकतो. 29 सप्टेंबरला तर मिळणारच आहे. जर तुम्हाला 29 सप्टेंबरपर्यंत आले नाही तर तुम्हाला 30 सप्टेंबरपर्यंत आपले पैसे मिळू शकते. सर्व महिलांनी आपलं बँक बॅलन्स हे चेक करून घ्यायचं. ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले आहे पण काही कारणास्तव त्यांना पैसे मिळाले नाही अशा महिलांना 4500 रुपये मिळणार आहे. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना 1500 रुपये मिळणार आहे आणि ज्या महिलांना 3000 रुपये प्राप्त झालेले आहे त्यांना पण या ठिकाणी 1500 रुपये पाठवल्या जाणार आहे. आणि 30 सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे येणार आहे. तर 29 सप्टेंबरला जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. तर तुम्हाला माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आले की नाही आले हे तुम्ही 3 प्रकारे चेक करू शकता. नंबर 1, त्यासाठी तुम्हाला स्वतः बँकेत जावं लागेल. बँकेत जाऊन आपलं बँक बॅलन्स चेक करायचं. बँक बॅलन्समध्ये तुम्हाला माहिती पडेल की तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे आले की नाही आले. तर नंबर 2ची प्रक्रिया, जर तुमच्याकडे फोनपे असेल, गुगल पे असेल, या माध्यमातून पण तुम्ही आपला बँक बॅलन्स चेक करू शकता. तुमच्याकडे फोनपे, गुगल पे, पेटीएम काही असेल तर याद्वारे पण तुम्ही आपला बँक बॅलन्स चेक करू शकता. आणि नंबर 3 आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही घर बसल्या पण आपला बँक बॅलन्स चेक करू शकता. बँकेचे काही नंबर दिलेले आहे, तर तुम्ही जर मिस कॉल केला, मिस कॉल केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स किती आहे याबाबत SMS तुम्हाला लगेचच ते पाठवला जातो, म्हणून तुम्ही त्या नंबरवर पण संपर्क करू शकता. जर तुम्हाला बँकेचा नंबर माहीत नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल, गुगलवर जाऊन तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आणि free bank balance check SMS service असं सर्च करायचं. तुम्हाला बँकेचा तो नंबर माहिती होऊन जाईल. तर सर्वात महत्त्वाचं, तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस हे जे आहे हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. ते बँकेचं KYC असणे गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक असणे गरजेचं आहे. हे जर व्यवस्थित असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे. जर यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर आपल्या पोस्टात जाऊन डिजिटल अकाउंट हे काढून घ्यायचं. हे पैसे तुमच्या पोस्टाच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.